हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मुलाखतीसह पदभरती याची यादी आहे ती अ, कालच रिलीज झालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये मुलाखती कशा प्रकारे घेतली जाणार आहे, कोणते प्रश्न विचारले जाणार आहेत, तर याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो बघा, हे कालच हे अपडेट आलेलं आहे आठ आठ दोन हजार चोवीस. तर विषय आहे मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीतील उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यानुसार निवड प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत. तर याबाबतचं हे परिपत्रक आहे. तर यामध्ये तुम्हाला प्रश्न कोणते विचारणार आहेत, कशा प्रकारे ही परीक्षा होणार आहे, किती गुणांची होणार आहे, तर याबद्दल डिटेल आपण माहिती घेणार आहोत. दोन हजार बावीसमध्ये ही परीक्षा झाली होती. त्यानंतर ही परीक्षा जी अभियोग्यता झाली होती ती बावीस दोन दोन हजार तेवीस ते तीन तीन दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये मध्ये झाली होती. तर बघा मित्रांनो, मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी एकाच दहा या मर्यादेत सामाजिक व समांतर आरक्षणासह उपलब्धतेनुसार उमेदवार उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर एकाच दहा एक जागा असेल तर दहा उमेदवारांची निवड झालेली आहे. ज्या प्रकारे सामाजिक आरक्षण आहे, जर ओबीसीसाठी ती जागा असेल तर ओ बी सीच्या कॅन्डिडेट्स दहा, एस सी असेल तर एस सीचे दहा एका जागेसाठी. तर अशा प्रकारे समांतर आरक्षणानुसार उमेदवारांची यादीमध्ये निवड झालेली आहे. तर शासन निर्णय सात दोन दोन हजार एकोणीसमध्ये नमूद केल्यानुसार मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी एकूण तीस गुण आहेत. तर तीस गुण कशा प्रकारे कशासाठी आहेत ते आपण पुढे माहिती घेणारच आहोत. तर बघा, हे परिपत्रक आहे ते आठ सहा आठ दोन हजार अन्वये निवड प्रक्रियेतील पारदर्शकता व एकसूत्रीपणा पारदर्शकता व एकसूत्रीपणा राहण्यासाठी standard operating procedure S O P निश्चित केली आहे. सदर मार्गदर्शन व कार्यपद्धतीचा अवलंब करून शिक्षक पदभरतीची कार्यवाही करावी, जेणेकरून शिक्षक पदभरती पारदर्शी व निपक्षपाती व निपक्षपातीपणे पार पडेल. उमेदवारांची अंतिम निवड तीस गुणांच्या आधारे गुणानुक्रमे आरक्षण व विषय विचारात घेऊन होईल. तर बघा मित्रांनो, ही निवड आहे ती तुमची अंतिम निवड आहे ती तीस गुणांच्या आधारे होणार आहे. आता सपोज दहा उमेदवार आहेत, तर सपोज एक एक पहिला उमेदवार आहे त्याला पडलेले आहेत टेटमध्ये एकशे दहा गुण, दुसरा असेल त्याला एकशे पाच गुण आहेत, तिसरा असेल त्याला काही ब्याण्णव आहेत, अठ्ठ्याण्णव आहेत, का किती असतील, हवा असेल त्याला सपोज ऐंशी पडलेले असतील, ऐंशीवाला असेल शेवटचा त्याचीसुद्धा इथे निवड होऊ शकते. तर तुम्हाला हे तीस गुण आहेत, तर या तीस गुणांच्या आधारे तुमची निवड होणार आहे. तर तीस गुण हे कशासाठी आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे, तर त्याचीच माहिती आपण घेणार आहोत. तर चला बघूया.
तर मित्रांनो बघा, इथे खाजगी संस्थातील पार पात्र उमेदवारांची मुलाखतीसह या प्रकारातील शिक्षक प पदासाठी निवड करताना स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर खालीलप्रमाणे ठरवण्यात आले येत आहे. तर बघा, एस ओ पी जे सांगितलेलं आहे ती या प्रकारे असणार आहे. तर या एस ओ पीमध्ये कोणते प्रश्न आहेत, कशा प्रकारे घेण्यात येणार आहे, तर बघा, शासन निर्णय सहा सात दोन हजार तेवीसमधील मुद्दा क्रमांक आ नुसार मुलाखतीकरता देण्यात येणाऱ्या तीस गुणांची विभागणी पुढीलप्रमाणे करण्यात आलेली आहे. जे तीस गुण आहेत त्यांची विभागणी बघा, अ हे तुम्ही महत्त्वाचं समजून घ्या. बघा, अ यामध्ये तुम्हाला उमेदवारांचे व्यक्तिमत्व यासाठी एकूण असणार आहेत पाच गुण आणि या पाच गुणांसाठी मित्रांनो तुम्हाला पदाविषयीची कर्तव्यनिष्ठा, जे आपण शिक्षक हे पद आहे तर त्याची कर्तव्यनिष्ठा याबद्दल तुमचा तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. पर्यावरणाची जाणीव, तर पर्यावरणाची जाणीव कशा प्रकारे त्या उमेदवाराला आहे याबद्दलचे प्रश्न असणार आहेत. सामाजिक भान, सामाजिक भान इत्यादी. तर अशा प्रकारचे प्रश्न हे तुम्हाला या भागामध्ये विचारले जातील. उमेदवारांचे व्यक्तिमत्व, तर व्यक्तिमत्व जाणण्यासाठी या पदाविषयीची कर्तव्यनिष्ठा, पर्यावरणाची जाणीव, सामाजिक भान या रिलेटेड प्रश्न असतील आणि त्यासाठी असणार आहेत पाच गुण. त्यानंतर ब, उमेदवाराचे सामान्य ज्ञान, त्या उमेदवाराला सामान्य ज्ञान किती आहे तर हे यासाठी तुम्हाला पाच गुण असणार आहेत. आणि हे तपासण्यासाठी तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील तर ते असतील चालू घडामोडी. आता जसं ऑलिम्पिक चालू आहे, ऑलिम्पिकमध्ये कोणत्या प्ले खेळाडूला पदक मिळालेलं आहे, कोणत्या प्रकारामध्ये मिळालेलं आहे, तर हे झालं चालू घडामोडी. तर अशा विविध घटना आता घडत आहेत, तर त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतील. तर चालू घडामोडी म्हणजे त्या शिक्षणासंदर्भात कोणती चालू घडामोडी घडलेली असेल त्या विचारू शकतात. राजकारण, समाजकारण, कोणत्याही प्रकारामध्ये, खेळ, तर ते चालू घडामोडीबद्दल एखादा प्रश्न तुम्हाला असणार आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल आणि इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल त्याचबरोबर इतिहास यावरती प्रश्न विचारले जातील. त्याचबरोबर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय समस्या इत्यादी याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न असणार आहे. जसं की आत्ताच बाजू आपल्या बाजूला असणारा देश बांगलादेश, तर यामध्ये क काय चालू आहे याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे. तर त्याचबरोबर बाजूला असणारे आपले काही देश आहेत तर त्यांच्यामध्ये युद्ध चालू आहे, तर कोणत्या देशांमध्ये युद्ध चालू आहे, तर या या आंतरराष्ट्रीय ज्या घटना आहेत किंवा समस्या आहेत तर त्यां त्याबद्दल प्रश्न विचारू शकतात. तर या भागासाठी हे पाच गुण असणार आहेत, तर हे असे दहा गुण असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो क बघा, उमेदवाराचे विषय ज्ञान म्हणजे यासाठी असणार आहेत एकूण दहा गुण. तर त्यामध्ये बघा, शिफारस झालेल्या गटातील विषयाचे अद्ययावत ज्ञान. तर बघा, एखाद्या विषयासाठी एक ते पाचसाठी जर त्याची निवड झालेली असेल तर त्या बाबतीमध्ये त्या विषयाचं ज्ञान. तर एखाद्या उमेदवाराची निवड हे पदवीधर म्हणून झाली असेल आणि त्याला मॅथ्स आणि सायन्स मधून झाले असेल किंवा सा सामाजिक शास्त्र या गटासाठी झालेले असेल, तर मग त्याला त्या विषयाचे किती ज्ञान आहे. आता एखादा गणित असेल तर गणितामध्ये त्याला किती ज्ञान आहे किंवा विज्ञान असेल तर विज्ञानाबाबत किती ज्ञान आहे, तर यामध्ये अद्ययावत त्याचं ज्ञान त्या विषयाचं हे तपासलं जाणार आहे. त्याचबरोबर शिफारस झालेल्या गटातील विषयाचे चिकित्सक ज्ञान, तर चिकित्सक ज्ञानसुद्धा त्या विषयाबद्दल, त्याचबरोबर शिफारस झालेल्या गटातील विषयाची उपयोजन क्षमता, ॲप्लिकेशन ॲबिलिटी, त्या ॲप्लिकेशन ॲबिलिटी किती आहे तर हे सुद्धा तपासलं जाणार आहे. आणि यासाठी मित्रांनो असणार आहेत एकूण दहा गुण. तर आता अशा प्रकारे एकूण झाले वीस गुण. त्यानंतर पुढील दहा गुण बघूया. पुढील मुद्दा बघा महत्त्वाचा आहे, ड उमेदवाराचे पाठ निरीक्षण, एकूण दहा गुण. म्हणजे तुम्हाला बघा एक पाठ तिथे तुम्हाला त्या वर्गामध्ये शिकवायला सांगितलं जाईल आणि त्यासाठी असणार आहे दहा गुण. तर तो पाठ शिकवण्यासाठी जो तुम्ही टॉपिक निवडाल तर त्या पा तो टॉपिक तुम्ही कशा प्रकारे शिकवाल तर त्याबद्दलचं हे मूल्यमापन असणार आहे. त्यामध्ये मुद्दे बघा, पाठाची पूर्वतयारी. बघा तुम्ही तो जो पाठ शिकवणार आहात तर पाठ विषयानुरूप नियोजन, वेळेचे नियोजन, तर पाठाची तुम्ही पूर्वतयारी कशी करता याचं मूल्यमापन होणार आहे. त्याचबरोबर पाठादरम्यान विषयाची मांडणी, जो तुम्ही विषय शिकवणार आहात, जो टॉपिक शिकवणार आहात तर त्या तुम मुद्द्यांची, त्या विषयाची मा मांडणी तुम्ही कशा प्रकारे करता, तर अनुरूप प्रस्तावना, म्हणजे जो विषय निवडाल तर त्याच्या त्या विषयाला अनुरूप अशी प्रस्तावना करता का, विविध विषयांची सांगड, त्याचबरोबर मुख्य विषयाकडे प्रवेश. तर अशा प्रकारे तुम्ही या विषयाची मांडणी जर केली तर तुम्हाला त्यामध्ये गुण दिले जाणार आहेत. तर हे सुद्धा तपासलं जाणार आहे. त्याचबरोबर पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर, जर तुम्ही एखादा टॉपिक शिकवताय तर त्यामध्ये कोणते शैक्षणिक साहित्य वापरणार आहात तर त्याचा वापर तुम्ही कशा प्रकारे करताय त्या शैक्षणिक साहित्याचा, हे सुद्धा तपासले जाणार आहे. गरजेनुरूप शैक्षणिक साहित्य वापर, शैक्षणिक तंत्रज्ञान वापर, फलक लेखन इत्यादी. तो पाठ लि शिकवत असताना तुम्ही फलक लेखन कशा प्रकारे करताय, ते शैक्षणिक साहित्य कशा प्रकारे तुम्ही वापरताय हे सुद्धा तपासलं जाणार आहे. त्याचबरोबर पाठामध्ये विद्यार्थ्यांचा परि परिणामकारक सहभाग आणि प्रतिसाद. तर बघा एखादा पाठ शिकवत असताना फक्त शिक्षकानेच ते बोलायचं आणि मुलं फक्त ऐकतात तर असं नाही झालं पाहिजे. तर त्यामध्ये मुलांचा सुद्धा सहभाग असला पाहिजे. तर ते सुद्धा मुलांचा सहभाग किती आहे हे सुद्धा तपासलं जाणार आहे. म्हणजे वर्ग नियंत्रण, चैतन्यमय वातावरण आणि विद्यार्थी सहभाग हे यामध्ये तपासलं जाणार आहे. त्याचबरोबर पाठाचे यशस्वी पुनरावलोकन, रिव्ह्यू, म्हणजे शेवटी अध्यापन विषयाचे एकत्रीकरण, उद्दिष्टनिहाय मूल्यमापन, अध्यापनाची परिणामकारकता इत्यादी. म्हणजे तुम्ही एखादा पाठ आता शिकवलात, पूर्ण तुमचा झाला, त्यानंतरला तुम्ही तो पाठ आहे तो थोडक्यात शेवटी तुम्ही त्या विषयाची मांडणी अगदी थोडक्यात कशा प्रकारे मांडता, एक प्रकारे रिव्ह्यू तुम्ही कसं करता हे तपासलं जाणार आहे.
तर मित्रांनो बघा, आता मुलाखत झाल्यानंतरला तुमची आता निवड कशा प्रकारे होणार आहे, तर गुणदान प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास यामध्ये ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांची निवड करताना पुढील प्राधान्यक्रम विचारात घेण्यात यावे. एक जागा असणार आहे आणि त्यामध्ये दहा कॅन्डिडेट्स असणार आहेत. तर आता काहींना प वीस पडले, काहींना पंचवीस पडले, बावीस पडले. आता पंचवीस पडले त्यांची निवड होणार आहे. आता पंचवीस जर त्यामध्ये दोघांना पडले, आता दो एक एक जागा आहे परंतु त्या दोघांना पडले तर त्या दोघांपैकी निवड कोणाची करणार? अशा वेळेला निवड करताना आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य राहील. जर असा आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचा जर मुलगा किंवा मुलगी असेल तर अशा कॅन्डिडेट्सला पहिलं प्राधान्य दिले जाणार आहे. त्यानंतर समा समान गुणप्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक एक नुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. बघा, दोन उमेदवारांना पंचवीस पंचवीस गुण मिळालेले आहेत, तर यामध्ये कोणता उमेदवार हा वयाने जास्त आहे, हा आहे की हा आहे, तर जो उमेदवार वयाने जास्त असेल त्याची निवड होणार आहे. सपोज हा याचं वय असेल पंचवीस आणि याचं असेल सव्वीस, तर या उमेदवाराची निवड होईल. पुढील मुद्दा महत्त्वाचा आहे, क्रमांक तीन, अनुक्रमांक एक व दोन या दोन्ही अटींमध्ये देखील समान ठरत असेल, म्हणजे तो उमेदवार एखाद्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा असेल किंवा वयाने सुद्धा समान असतील तर काय करायचं, तर उमेदवारांचे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता म्हणजे बारावी, पदवी, पदव्युत्तर, पदवी, डी एड, बी एड समकक्ष यामधील जास्त गुण प्राप्त अस उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात येईल. तर यामध्ये जास्त गुण असतील तर त्या उमेदवाराची निवडही होणार आहे. त्यानंतर तीन, निवड प्रक्रियेत वस्तुनिष्ठता व पारदर्शकता येण्याकरता निवड प्रक्रियेतील सर्व टप्प्यांवरील मुलाखत व अध्यापन कौशल्याची तपासणी करणे यासाठी सदर कक्ष वर्गखोलीमध्ये सदर प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून जतन करून ठेवण्यात यावेत. बघा, एखादं तुमचं मूल्यमापन जेव्हा चालू असेल तर त्या मू मूल्यमापनावेळी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे होणार आहे. निवड प्रक्रियेचे सर्व अभिलेख तयार करून त्याचे जतन करून ठेवण्यात यावे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही निवड प्रक्रिया होणार आहे आणि अशा प्रकारे तुमची ही मुलाखत होणार आहे. होप की तुम्ही हे सर्व मुद्दे समजले असाल. तर हे मुद्दे एकदा लिहून घ्या, तुम्ही लिहूनच घ्या वहीमध्ये आणि त्या प्रकारे तुम्ही तयारी चालू करा. नक्कीच तुमचं सिलेक्शन हे होऊ शकतं. तर तुम्हाला सगळ्यांना यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये यामध्ये या मुलाखतीसाठी कशा प्रकारे तयारी करायची आहे तर ते घटकानुसार आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि हॅपी राहा. चला तर बाय.